मित्रांनो, बंगल्याचं नाव पाहताय सुंदर, बैलाच्या नावावरून नाव ठेवलेलं आहे बंगल्याचं. मी आलोय गौंडवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे. बंगल्याच्या समोर एक लक्ष वेधून घेणारी एक गोष्ट आहे. कुठली तर तुम्ही बघा, दाखवतो. क्षणात लक्ष वेधून घेतलं अशी गोष्ट. मित्रांनो, 1995 ते 2002 या काळात महाराष्ट्राच्या बैलगाड्या शर्यतीत एक मोठं नाव असणारा बैल, बैलही मोठा होता, बैलाचं नाव सुंदर. काय नाव दादा तुमचं?
शशिकांत पहलवान गौंडवाडी या नावानंच गाडी पळवते.
होय, तुम्हीच ना?
हां, हो हो
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. पहिलवान होता होय तुम्ही?
हो.
कुठली बॅच तुमची?
89 ते 94.
बर.
हं.
जसं मी प्रस्तावनेत सांगितले की लक्ष वेधणारी, तुम्ही रस्त्याने गेला तर लगेच लक्ष वेधते. खूप चांगली आणि सुरेख मूर्ती बनवली. कुठून आणली बनवणी?
मूर्ती राजगुरुनगर पुणे तिकडून मध्ये. मुलं दोन्ही सर्व्हिसला पुण्याला आहेत. त्याने आपले म्हणजे पहिला आपला बैल असा चांगला होता, लोक सांगायला लागली मैदानात, त्यासनी कळायला लागलं बाबा आपली बैल चांगला पळत होता. त्या ह्याच्यावर तिने न बघता सुद्धा बघितलं नव्हतं तिने बैल. मुलं नंतर जन्माला आली, त्याच्यानंतर तिने मूर्ती राजगुरुनगरहून चांगली बनवून आणली.
बर, मुलं काय करतात?
हां, मुलं दोघं बी मेकॅनिकल इंजिनियर आहेत, पुण्याला सर्व्हिसला आहेत.
बघा, म्हणजे त्यांना विचारलं जात होतं की चांगला बैल आहे एक तुमच्या घरातला.
हां.
त्यांना बैलगाड्यात माहीत नव्हतं, पण त्यांनी तो पुतळा बनवून घेतला आणि खूप सुरेख बनवलाय.
नव्हतं. हां
राजगुरुनगर.
हां, राजगुरुनगर पुणे.
काय नाव मूर्तिकाराचं? त्यांनाच माहीत.
हां, त्या मुलांनाच माहीत आहे, आम्हाला काय नाही.
बर, आता एवढं छान मूर्ती बनवली आणि बंगल्याचं नाव एवढ्या मोठं बंगल्याचं नाव सुंदर ठेवलंय, तर अर्थातच ह्या बैलानं खूप काही दिलंय.
हां, त्यांनीच करून आणलं त्यामुळे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनेक विक्रम नाव आहेत. काळ जसं सांगितलं 95 ते 2002, किती त्याची फायनल झाली होती?
फायनल एक नंबरचे जवळ 260 आहेत.
260.
हां, आणि एकूण 500च्या वर फायनल आहेत त्याचे.
अरे वा, विक्रमवीर बैल.
हां,
अनेक वेळेस असं होतं की माध्यम काय काय बैलांची नोंद घेत नाही, पण आपलं काम आहे एवढा मोठा बैल आणि त्या पद्धतीनं बैलगाडी जे प्रेक्षक आहेत त्यांना माहिती व्हावं. जवळजवळ 500च्या आसपास गुलाल, जास्त गुलाल कुठल्या बैलावर झालेत?
जास्त गुलाल सकाळच्या राजाबरोबर, भोपाल पाटलांच्या राजाबरोबर.
राजा, अजिंक्य राजा.
हां, राजा अजिंक्य राजा. हां,
तुम्ही लिहिले अपराजित योद्धा, ट्रिपल हिंद केसरी सुंदर.
बर, आता असं कुठलं गाव नसेल की त्यात त्यानं गुलाल घेतला नसेल?
नाही नाही, कुठंच नाही. मी जाईल तिथं एक नंबर. मुंबईला जाऊन 11 वेळा बिनजोडून आला.
11 वेळा बिनजोड.
11 वेळा बिनजोड.
होय. कुठली खरेदी होती सुंदरची?
उटगी, जत तालुक्यात तिकडे उटगी म्हणून गाव आहे. मग जतच्या बाजारातून आणला आम्ही त्याला.
होय. आदत असताना घेतला होता का कसं काय?
आदत असतानाच घेतला होता.
होय.
आदत असताना तिकडून आणला, हे तर शिकवूनच तयार केला त्याला. आपला पहिला बैल माणिक होता, ते संघ शिकवून त्याला सुराला लावला.
बर. आता ह्या बैलात एक वैशिष्ट्य म्हणजे बैलगाड्यात भरपूर बैल आहेत, पण हे जी कदकाठी खूप मोठा बैल, म्हणजे बैलगाड्याच्या इतिहासात ह्या मापाचा बैल नव्हता, एकदम मोठा बैल.
एकदम मोठा बैल, पुऱ्या मापाचा बैल.
बर. मग कितव्या दिवशी त्यानं फायनल घेतलेलं?
त्याला आणून एक 2 महिने झालं होतं. फक्त एक 2-3 रेसल दिले आमच्या त्या जुन्या बैलाबरोबर. आणि तो बैल चांगला पळत होता म्हणून शंकरबरोबर पायरा होता जीपी बॉनच्या. आणि त्याच्याबरोबर ह्याला आपलं टाकून टेम्पोत नेलेलं आपलं, म्हणजे तिथे जाऊन फेरा. तिथे गेल्यानंतर त्यांचा बटर म्हणून एक बैल होता, मग त्याच्याबरोबर पायरा करून तोंडोलीच्या मैदानाला सोडला, तर तिथं 5वा नंबर घेतला त्यानं. तिथून पुन्हा 3 दिवसात लगेच शेण्याचं मैदान होतं, तिथं सुद्धा त्यानं चौथा 5वा नंबर घेतला आणि सीझन बंद झाला. म्हणजे त्यानं अजिबात म्हणजे त्रास दिला नाही, दमिवलं नाही.
बर. असे कुठले विक्रम आहेत का? कारण पहिले कसे चषक असायचे फिरते वगैरे, तर ह्याचे काय काय विक्रम आहेत का गावात?
आता तिथं काळचौंडीला एक सलग 3 वर्ष 1 नंबर घेतला होता. तिथलं सुद्धा म्हणजे त्यांनी तसंच फिरतं चषक दिलं. आणि तसा त्याचा विक्रम योग कसा, आम्ही लिंबूतला गेलो, 1 नंबर केला. दुसऱ्या दिवशी पुसेगावात येऊन राहिलो, तिथं सुद्धा दुसरा नंबर बसला राजावर. आणि सलग विटा तिसऱ्या दिवशी सलग 3 फायनलचे 1 नंबर आहे.
3. <laughs>
सलग 3 दिवस घरला झालो नव्हतो 4 दिवस.
बघा मित्रांनो, जुन्या काळात असे विक्रम झालेत, सलग 3 दिवस 3 एक नंबर.
हां,
बरं, आता हे विक्रम होत असताना ह्याचं जॅकी कोण राहिलेलं आहे?
ह्याचा जॅकी सुरुवातीला आमचा वाघवाडीचा श्रीरंग बापू म्हणून होते ड्रायव्हर, त्यांनी सुरुवात करून दिली. आणि नंतर एक 10-12 फायनल त्यांनी घेतली. आणि ह्याचा पायरा आमच्या इनामदाराची इंजा संघ झाला.
राजू इनामदार.
राजू इनामदाराची इंजान म्हणून बैल होतं. तर संभाबाने सलग ते 11 फायनल 1 नंबर घेतली. संभाबाने खरी ह्याला पळायची सुरुवात शिकवली. कारण कसं त्या बैलाला सवय कशी होती, अशी गाड्या तुटल्या की असं जरा नुसतंच चाकुरीत गेल्यागत करायचं तो बैल. म्हणून आबा 3 इस गाडी खेळवत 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 आणणार आणि एक 100 फुटात सोडणार.
नवीन पिढीला माहित आबा म्हणजे महिब्या ज्यांच्याकडे घडला संभाजी आबा कालेकर
हां, त्यांचा आबानीच खरा बैल पळायला शिकवला.
त्यांचे.
मग 11 फायनल झाल्यानंतर नंतर त्यांचा जरा पायरा फुटला, मग आपला आम्हाला बी तो जरा पाखऱ्या कमी पडायला लागला. म्हणून आम्ही भोपाल पाटलाचा बैल आणि ह्यो पायरा केला.
मग पायरा केला आणि तर सकाळचे आनंदराव मोहिते म्हणून ड्रायव्हर होते, तिने पहिल्याच मैदानात एक नंबर घेतला आणि दुसऱ्या मैदानात 1 शंभेला गेलो 51 रुपयाला आणि तिथं जू मोडलं आणि त्यांचं फुडलं 4 दात पडलं, म्हणजे गाडीतनं जू मोडून पडल्यानंतर.
बर. हां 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 हां.
मग नंतर मी त्यांच्याकडे गेलो, म्हणलं ड्रायव्हर एखादं बघूया आपण गाडी म्हणजे आता पळवायची आहे. तर ते म्हणले तू नुसतं गाडीत बस, काय करायला तू बस किंवा भोपाल बसू दे, कोणी बस. म्हटलं आम्हाला जुळलं का, तू नुसते गाडीत बसून बघ म्हणले.
आणि तिथं एक नंबर केला.
हां, आणि तिथं मी बसलो, ते सलग 1.5 वर्ष मी गाडी पळवली, डायरेक्ट अकलोजलाच गेलो.
आणि मग मग विक्रमच विक्रम.
हा विक्रमच. आणि तिसऱ्या सीझनला पण भोपाल पाटलांनी गाडी 1 वर्ष पळवली.
आता काय माहिती आहे का, व्हिडिओ नाहीत त्या काळात, व्हिडिओ नव्हते.
हां,
कशी पळायची गाडी? तुम्ही सांगितलं सर्वाधिक फायनल अजिंक्य राजाबरोबर घेतलेले, दोघांची गाडी कशी पळायची?
दोघांची गाडी कशी व्हायची, दोघांची गाडी 3 हिस्से गाडी गाड्यातच गाडी खेळायची, पुढल्या 100 फुटातच गाडी पळत होती. त्या 100 फुटात एक 5-10 फूट फरक टाकूनच गाडी पळायची आणि दोन्ही बैल दोन्ही खांद्यानं पळत होती.
बर. म्हणजे कुठनं बी उद्या गाडी.
हां, तसा आमच्या बैलाला तसा तो सरसच म्हटला पाहिजे बैल, कारण ह्यो एवढा मोठा बैल तो लहान असून सुद्धा ह्या बैलाबरोबर तो पळत होता, म्हणजे पळायला तो सुद्धा जातीवंत बैल.
हम्म हम्म.
हां
पण आता तुम्ही मोठ्या मनानं म्हणताय की तो सरस बा.
हो ना, त्याशिवाय गाडी म्हणजे ह्या मोठ्या बैलाबरोबर तो टिकत होता म्हणजे.
पण ही आजकाल दिसत नाही ना. पैरा न टिकण्याचं कारण तुम्ही सांगितलं किती वर्ष जवळजवळ पैरा, 2.5 वर्ष पैरा टिकला.
2.5 वर्ष, 2.5 वर्ष. हां
आता तुम्ही बघितलं असेल पैऱ्या पैऱ्यात स्पर्धा आहे. म्हणजे कसं आहे, पहिली कशी असायची बैलगाड्यात स्पर्धा असायची, पण जर कोणावर पैरा गेला तर हा वाढतो, हा कमी आहे. पण तुम्ही म्हणताय की सरस आहे.
हां.
मित्रांनो, जुनी लोक अशी होती की दुसऱ्या बैलाला नावजणार आहे.
आणि आत्ताच्या काळात तोच फरक आहे. पहिली माणसं चांगली होती, आता बैल चांगली पळून सुद्धा माणसांनी कैब जिरण झालाय, आपला किती पळतोय कमी, गाडी पळते ना मग कमी जास्तही होणारच, दोन्ही पळायल्याशिवाय गाडी पळणार नाही.
हम्म. हम्म. बर. गाड्या बघताय आता?
मग गाड्या जातो जवळ ते अड्ड्याला, हे बघाय आपले लांब लय नाही.
बर. काय हरवले आत्ताच्या काळात?
आत्ताच्या काळात फक्त माणसापाशी माणूसच हरवले, बैल चांगले आहेत, सगळं झालंय, फक्त माणसाला पैरं ठिकाणं झाली ती, किंवा कोण कोणाला समजा एक नंबर घेतला तर मोबाईलवर एकमेकाला काय तर वेगळं बोलायचं असं होऊन जातंय, म्हणजे माणुसकी राहिलेली नाही.
हम्म, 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 हम्म. बर.
हा माणुसकी माणसं
माणुसकी राहिली नाही तुम्ही बोलताय. आणि बैलांचा विषय कसं, कारण हा बैल तर मोठ्या मापाचा, आत्ताची बैल आणि जुनी बैल सुंदरच्या काळातली बैलांच्यात काय फरक?
बैलांच्यात पहिले म्हणजे पहिली बैलच टिकून पळत होती, अशी एकसारखी लगातार सारखी व्यवस्थित पळत होती.
हम्म.
आता कशी धरसोड होत्या बैलांची, का धरसोड होत्या तर लोक पैरं टिकवून झालीत, एकाच बैलावर एक नाही दोन फायनल घेतली की लगे पायरा बदलायचा, त्यामुळे त्या बैलाला पळायची धाटी राहत नाही.
कारण काय वाटतंय पैरा तुटण्याचं?
माणसामुळेच की माझा लय पळतोय त्याचा कमी पळ, ड्रायव्हर बी बऱ्याच अवलंबून राहते, ड्रायव्हरने सांगितलं तो हे पळत नाही, राहू दे आपला दुसरा बैल घालूया.
बर. आता मला एका प्रेक्षकाने विचारायला लावलेला प्रश्न, म्हणजे कोण जुनी बैलगाडी मालक असला तर त्यांना आवर्जून विचारा, त्या काळातली मैदानं कशी असायची? सकाळी किती वाजता जायचा, कशा पद्धतीनं दिवस असायचा?
सकाळी एक 9 नंतर बैलगाड्या चालू व्हायच्या, कारण गाड्या त्यावेळेला मोजक्या असायच्या. गाड्या एक 500 म्हणजे जास्त गाड्या व्हायच्या त्यावेळेला, आणि 6, 6:30, 7पर्यंत फायनल होत होतं. असं.
बर.
आता जरा गाड्या जास्त येतात, नाद जास्त वाढला आहे, त्यामुळं पहिल्या गाड्या लिमिटमध्ये होत्या.
बर. नाही, मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही बैलगाड्या शर्यती घेऊन गेला समजा अड्ड्याला, सुंदर घेऊन आला, दिवसभरात कसं असायचं, म्हणजे वातावरण कसं? आता कसं, आता स्पर्धा तर जादा झाली या, त्यामुळं पटपट पटपट गाड्या व्हायच्या. तुम्ही सांगताय की सकाळी गेलो तर संध्याकाळपर्यंत फायनल चालायचं, असं का?
सकाळी गेल्यानंतर म्हणजे तिथून जाऊन गाड्या नोंद करून पुन्हा गट पडायचं, गट पडल्यानंतर पुन्हा सेमीचं फायनल, म्हणजे व्यवस्थित 5:30, 6पर्यंत होत होतं.
पहिलं सिरियल प्रमाण असायच्या का चिठ्ठ्या काढल्या जायच्या?
चिठ्ठ्या काढून जायचं. काय काय गावातनी नंबर टाकून बैलावर घेत होते फायनल पहिले, म्हणजे नोंद केली की तोच नंबर, म्हणजे जिथं चिठ्ठी निघेल तिथंच गाडी पळवायची.
बर बर.
आणि
मग ह्याच्याविषयी काय सांगाल, ही चांगली पद्धत आहे का नंबर टाका?
आता मी तुम्हाला सांगू का, आता एकच मैदान आता व्हायला पाहिजे नंबर टाकून. नंबर टाकून झाले की येईल तिथं गाडी पळायला पाहिजे. म्हणजे समजा 4-2 गाड्या चांगल्या जर एका सीमेत आल्या तर नवीन माणसाची जरा त्याचा फायदा होईल. आता कसं होतंय, प्रत्येकजण मग फुटून फुटून खेळायचं, हायच 5 गाड्या फायनल, हायच 5 गाड्या फायनलला, नवीन लोकांनी चान्स मिळाला ना. त्यामुळे नंबर टाकून एक मैदान व्हायला पाहिजे महाराष्ट्रात. आणि ते मैदान कसं होतंय बघा, नंबर टाकून बैलावर नोंद केली की नंबर टाकायचा.
नंबर टाकून. एवढ्या वर्षाचा अनुभव मित्रांनो, ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणाऱ्या शशिकांत यांचा आहे की नंबर टाकून मैदान झालं पाहिजे. अजून काय काय वाटतं की कशा पद्धतीनं झाल्या पाहिजेत गाड्या? जुन्यातली कुठली गोष्ट अजून घेतली तर चांगलं होईल?
म्हणजे नाही हीच की नंबरचीच, नंबर टाकून आपलं चिठ्ठ्यावर गट पाडून सिरियलनं सगळं सरसकट घ्यायचं येईल तसं.
किती दिवसातून बैल पळवावा?
बैल एक 7 दिवस तर गॅप पाहिजे, 7-7 दिवस.
पण तुम्ही तर 3-3 दिवस पळावले.
नाही त्याचा सलग आलं होतं म्हणून पळवलं, पुन्हा 5-7 दिवस बाहेर काढलं नव्हतं. असं सलग होते म्हणून 3 मोठी मैदान होती गेलो. 5-7 दिवस फरक असला तर बैलाला गॅस राहतोच चांगला.
बर, आता काय माहिती आहे का, सगळ्यात महत्वाचं आणि ह्या पैलूबद्दल बोलावं, सुंदर नंतर तुम्ही बैलच घेतला नाही,
नाही नाही, सुंदर नंतर एक वासरू घेतलं होतं, ते लगेच आमची बहीण साखरवाडीत दिल्या, त्यांच्याकडे देऊन टाकलं.
कारण
म्हणजे बंदच करायचा नाद म्हणून.
कारण का? कारण नाद लागल्याला सुटत नाही म्हणतात.
नाद लागलेला सुटत नाही, पण आपल्या ताकदीच्या मानानं ह्या बैलानं महाराष्ट्रात जास्त नाव केलं. मोठी मोठी पैसेवाले सुद्धा ह्याच्या पुढे फिकी पडली. म्हणून आपलं नाव खराब करायचं नाही, हा हे नाव आपलं आयुष्यभर टिकलं बाद झालं म्हणून नाद बंद केला तर.
बर, महाराष्ट्रभर नाव केलं आणि लांबनं काय काय चित्र दिसतेत, फोटोग्राफ दिसतात, बैला शरीर वेगळं होतं, पण शरीर कसं होतं तुम्ही तुमच्या नजरेने सांगा.
हां, शरीर त्याला नाही, त्याला मैदानात एक दुसरं नाव होतं. आम्ही डाळ चारवत होतो हरभरे, दुसरं काय झालं वाळका बाब्या म्हणायचं त्याला, म्हणजे शरीर अंगच धरत नव्हतं.
हां.
असं माझा वशिंडाव सुद्धा 5.5 फूट वशिंड होतं त्याचं, म्हणजे सडसडीत शरीर.
कुठं असं त्याला अंगावर मांस दिसणार नाही पण हाडकात रग असा बैल होता तो. आणि पळाय गेल्यानंतर त्यानं 2 वर्षे ते 3 वर्षे असं मेट कधी मोडलं नव्हतं मैदानात. सकाळी तर पहाटे कधी उठलेला, संध्याकाळ मैदान घेऊन आल्यानंतर रात्रीचा बसणार.
बर.
आणि एक कडेगावच्या मैदानात मार खाल्ला बैलाने, म्हणजे त्या दिवशी गुलाल पडला नाही. 2 दिवस बैलानं वैरण खाल्ली नव्हती. म्हणजे आज हा एवढा गुलाल का पडला नाही असं.
एवढं काळ आहे तो. सवय होती गुलालाची.
हा सवय. आणि ते आज काहीतरी म्हणजे वेगळं झालंय म्हणजे त्याच्या सुद्धा लक्षात आलं तर 2 दिवस त्यानं वैरण खाल्ली नव्हती.
हा हा. महत्वाचा जातीवंत बैल होता
हा जातीवंत जातीवंत
आणि जातीवंत बैल असून सातत्य
सातत्य त्यानं म्हणजे टिकून ठेवलं. महत्वाचं 4 वर्ष सलग पळायचं म्हणजे एकसारखं. आता बैल टिकलेलं नाही तेवढे.
का टिकत नाही तो आता? कारण एक सीझन बैल टिकतोय, दोन सीझन टिकतोय. बैलांच्यात जी पिढी येते ती थोडी त्यात थोडी अडचण आहे काम नियोजनात अडचण आहे, तुम्हाला काय वाटतंय?
बैल चांगले आहेत सगळं, फक्त नियोजन केलं पाहिजे आणि मालकाने व्यवस्थित म्हणजे असं गॅप देऊन थोडा पळवलं पाहिजे. पायरा चांगला झाला तर एक 2-4 महिने तर त्या बैलाबरोबर पळवलं पाहिजे.
सातत्य.
म्हणजे सातत्य टिकलं पाहिजे. मग दररोज बैल बदलला तर त्याला बैलाला हे होत नाही, म्हणजे कशा धर्तीवर पळायचं थिअरी राहत नाही. आणि शक्यतो दुई खांदी जी पहिले पळतात ना ते जास्त दिवस पळतात बघा तुम्ही कंटिन्युअस.
हां
आणि जे एक खांदी बैल आहे तो लवकर कमी होतो. तसं दोन्ही खांद्याला बैल पळले पाहिजे.
बर. आता हा कुठल्या खांदाला पळायचा सुंदर?
हा डावीला उजवीला आम्ही काय करायचं, पहिल्यांदा हा डावीला टाकायचा, गोपाल पाटलांचा उजवीला टाकायचा आणि सीमेच्या फेऱ्याला काय करायचं, ह्याला उजवीला टाकायचा आणि त्याला डावीला टाकायचा, एकच फेरा काढायचा आणि फायनलला ह्यो पुन्हा दिडीनं पळणार डावीला टाकलं की, आणि त्याला उजवीला घ्यायचा. ह्याला डावीला आणि त्याला उजवीला टाकली गाडी चांगली पळत होती.
मगाच्या धरणं जे साखराळे आहेत, देवदत्त पाटील साखरे, राजाचा उल्लेख होतोय, गोपाल पाटील यांना म्हटलं जातं. दोघांचे किती एक नंबर आहेत जोडीचं?
जोडीची दुसरा नंबरच घेतला नव्हता पायरा फोटोस्कोर.
बर.
हां 225 पर्यंत दोघांची एक नंबर आहे आणि बाकीची मग इंजनाभर ह्याच्यावर अशी 250 फायनल आहेत. दोघांचीच एक नंबर जास्त फायनल आहेत. आणि पुन्हा मग तिथून पुढे आणि वाघऱ्याभरही घेतलीत, पण दुसरा नंबर आम्ही दोघांनी कधी घेतला नाही.
मित्रांनो, कधीतरी आपण दोन्ही मालक एकत्र घेऊन ही सुपरहिट जोडी घेऊया, कारण या जोडीनं गाजवलेलं आहे बैलगाडी क्षेत्र. आता हा प्रश्न खरं मलाच विचारताना कसं तरी होतं. 2004 काय झालेलं नक्की, कशामुळे बैलाचं निधन?
2004 बैल बघा 2 दिवस नुसतं वैरण खाली नाही त्यांना, एवढंच. आमची आई होती इथे बसला होता खाली, आई वडिलांनी पहिला नाद होता, ते नुसता आदल्या दिवशी बसला. तुकाराम बीज झाल्यानंतर एक 5-6 दिवसांना खाली बसला आणि डोळ्यात पाणी काढलं आणि बैलांना जीव सोडला. मग आम्ही इथंच पुरून टाकला त्याला.
वृद्धापकाळानं.
हो, वृद्धापकाळ म्हणजे त्याचं काय हाल झालं नाही काय नाही, फक्त 2 दिवस बैल बसला, फक्त जास्त पळाल्यामुळं फक्त लवकर त्याचं हे झालं, निधन झालं.
किती वर्ष?
तर एक 11 11.5 वर्ष बैल टिकला की आम्ही आणल्या 2.5 वर्षाचा होता आणि तिथून एक 9 9.5 वर्ष आमच्यापाशी राहिला बैल.
मित्रांनो, बैल तर खूप होतील बघा, पाऊसही पडायला लागला, कदाचित कुठं वरती सुंदर असेल तर एक आपण म्हणू पावसाच्या रूपानं तोही बोलला तुमच्याशी.
तेच की. आणि अख्ख्या आयुष्यात आम्हाला बरेच जणांनी लोक मागितले बैल, बैल द्यायचा, पण आयुष्यात आम्ही त्याची कधी किंमत केली नाही. आमचा द्यायचा नाही एवढंच फक्त शेवटपर्यंत, अजिबात आमचा द्यायचाच नाही, त्याची किंमत सांगायची नाही, काय नाही अजिबात
विकला नाही. आणि त्याच्यानंतर नाद ही म्हणजे एक वासरू घेऊन त्याच्यानंतर नादच केला नाही.
नाही, नाही नादच केला नाही, कारण तो आपला म्हणजे ताकदच पुरणार नाही आता नाद करायचा. म्हणून त्यानं केलं तेव्हा आम्ही त्याचा विकायचा कधी आयुष्यात शब्द काढला नाही. आमची चारी चारी लग्न बैलाच्या ओळखी झाली.
म्हणजे कशी?
हो, म्हणजे पाचशे पावणे पाचशे बैलाच्या ओळखीवर लिंक लागतच 4 लग्न झाली आमची.
म्हणून मित्रांनो, त्यांच्या बंगल्यावर ना आईचं नाव आहे, ना वडिलांचं आहे, ना मुलाचं आहे, ह्या नंदीचं आहे.
हां,
gondwadicha सुंदर. काय हरवलंय दादा? एवढं बैल दावणीतनं जातो त्यावेळेस काय हरवतं नक्की?
काय आपल्याला म्हणजे आपल्या घरातलं एक व्यक्तीच गेल्यासारखं आम्हाला वाटलं. एक 8-15 दिवस आम्हाला काय म्हणजे गोड लागलं नाही, काय नाही, बरोबर वाटलं नाही, कारण त्यानं आपल्यासाठी एवढं केलं, त्याचं वाईट वाटलं. म्हणजे आपल्यातनं तो निघून गेल्यानंतर आपल्याला त्याचं म्हणजे म्हणजे माणूसच गेल्यासारखं वाटलं. आणि तिची किंमत परत कळाली की एक 8-10 वर्ष गेली, मुलं मोठी झाली, मुलं मैदानात जायला लागली, त्यावेळी माणसं बोलवून घ्यायला लागली, सुंदरच्या मालकाची मुलं, त्यावेळी आम्हाला तिची किंमत कळाली, म्हणजे तो काळ काय होता असं झालं. म्हणजे अजून 15-20 वर्षांसुद्धा आपलं नाव निघतंय.
एवढ्या वर्षानं तुमची ओळख त्यानं अबाधित ठेवली,
दावली हो.
ही सुंदरचं यश आहे. तो गेला, येणाऱ्या प्रत्येक जीवाला जायचे, पण जाणं असं सुंदरमय असावं.
ते
पुन्हा नाव निघतंय आणि पुन्हा एकदा सुंदरच्या रूपानं आपण इतिहास जागावतोय आणि तुमच्या मुलांनाही विचारलं जाते सुंदर असा सुंदर तसा.
हा असं ना, तेच की त्यासनी विचारलं जातंय, म्हणजे त्यातच आपल्याला कळतंय की किती म्हणजे अजून लोक सुद्धा सुंदर म्हटलं की अख्ख्या महाराष्ट्र गाव आमचं की 700-800 लोक आहेत, ही नाव काही 10-12 गाव वाड्याच्या बाहेर माहीत नाही, पण सुंदर म्हटलं की गौंडवाडी लगेच लक्षात येते.
आणि विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, म्हणजे काय काय बैलांची मालकांची नावं प्रसिद्ध असतात, पण गौंडवाडीचा सुंदर गावाच्या नावावरनं प्रसिद्ध.
गोंदवाडी सुंदर, हां, गावाच्या नाव गौंडवाडीचा सुंदर म्हणजे गावाचं नाव झालं सगळ्या महाराष्ट्रात असं.
वा.
सुरुवातीला वडिलांनी थोडा नाद होता, म्हणजे मला थोडा नाद नव्हता सुरुवातीला, वासरू हे आणल्यानंतर पुन्हा जसं झालं आई वडिलांचा तिथं तो फोटो आहे खाली, हां हो ते फोटो, हां तेच की.
आई वडील आहेत, मग आपण सगळ्या गोष्टी बघूयात.
फोटो दाखवतो कारण मला तो कुठला फोटो आहे एकदम वरचा?
तो वाढदिवस आम्ही घातला होता त्याचा त्यावेळेला, ती काढलेले आहेत फोटो.
होय. हा, त्याच्या शेजारचा
त्याच्यात असाच काढलेला आहे, म्हणजे भातचं आणि ते पाहुणे आहे ते त्यावेळेला वाढदिवसाचाच फोटो आहे.
ते वाढदिवसाचाच फोटो आहेत. हा फोटो कुठला आहे?
हा वाघऱ्याचा बरोबर पायरा होता तेव्हा, ही दोन फोटो आहेत.
हा वाघऱ्याचा.
हां वाघऱ्या, हा वाघऱ्याचाच आहे ते फोटो.
आणि ह्या वाघऱ्याचा बरोबरच आहे. कुठला गुलाल घेतलेला?
हा तिकडलाच की म्हणजे पुसेगावजवळचा गुलाल घेतला होता.
मित्रांनो बघा केवढा बैल आहे. आणि ह्या बैलात ह्या ह्या बैलाच्या ध्येय काठीवरनं त्याचा अंदाज होता. हा कुठला फोटो आहे?
हा गावातलाच वाढदिवस काढले आणि गावातल्या लोकांनी मिरवणूक काढली त्याची.
त्या दिवशी वाढदिवस घातलेला आहे.
हा वाढदिवस.
बघा मित्रांनो. आणि हे नंतर तुम्ही सांगितलं की जसं वाढदिवस, हे आई वडील तुमचे.
हा ते आई वडील आहेत, आता गावी गेले आज जरा जरा बहिणी तिकडे गेलेत.
हां, आणि हे
हां हां ते आजोबा आणि ते आहे, ते ही मुलं लहान मुलं आहेत सगळी, पहिली भातचं हे सगळं.
चित्रावरून थोडी आपल्याला काय काय गोष्टी लक्षात येत आहे. तर अशा पद्धतीनं आपण गौंडवाडी वाळवामध्ये आलो होतो. महाराष्ट्राला वेड लावणारा बैल आणि अनेक विक्रम त्याच्या नाव आहेत. एका मुलाखतीत कव्हर होत नाही, फक्त सुबक मूर्ती दिसली आणि त्या पद्धतीनं काय गोष्टी विचारायच्या होत्या आणि ते आपण विचारायचा प्रयत्न केला. एवढ्या वर्ष होऊन सुद्धा आज जिवंत आहे ह्याच्या रूपानं, मूर्तीच्या रूपानं.
हो जे तेच की. आणि त्या काळातलं तुम्हाला एक सांगायचं होतं, आम्हाला ड्रायव्हर लोक सगळी चांगली, सगळ्यांनी साथ केली. सुरुवातीला श्रीरंग बापूंनी गाडी पळवली, पुन्हा संभाबानी पळवली, पुन्हा मी स्वतः पळवली, भोपाल पाटलांनी पळवली. आणि नंतर आमचे एक वांगीचे पाहुणे होते, राजू ड्रायव्हर वांगी म्हणून, त्याने एक वर्षभर गाडी पळवली. म्हणजे ड्रायव्हर जास्त झालंच नाही ह्या बैलावर. हां
एक संदेश द्यायचा असेल एवढा मोठ्या बैलाचा मालक, हिंद केसरी बैलाचा मालक, तर नवीन एखादा मुलगा आला ह्या बैलगाड्या शर्यतीत, काय त्याला सांगाल?
त्याला काय, बैल जर चांगला पळायला लागला तर फक्त माणुसकी सोडू नकोस आणि माणसं मिळवली पाहिजे. बैल जास्त दिवस पळणार तुमचा. पैरा झाला तर जास्त दिवस एकाच बैलाबरोबर पैरा पळवायचा. दरसोड केली की बैलाचं म्हणजे बैलालाही राहत नाही, पळवायला बेस राहत नाही त्याला.
बर,
आणि बोलणं आपलं चांगलं पाहिजे, फक्त मैदानात माणसं मिळतील. बैल काय आजचा उद्या मिळत, पण माणसं मिळत नाहीत.
वा.
हां अजून सुद्धा आम्ही कुठेही मैदानात गेलो तर आमची 4 ते 5 लोक होती बैलाबरोबर, बाकीच्या बरोबर.
मा
पण कधी 5 वर्षात कुठं भांडण नाही, तंटा नाही, काय नाही, कोणाला कधी वावगं बोलणंच नाही आमचं. एक नंबर घेतला दिला, घेतला नाही दिला तरी आपलं काही सुद्धा नाही, पण फरकानं बसतच होती.
हम्म
पण कधी गुलाल टाकणं नाही, कधी हळी द्यायची नाही, कधी टावेल उडवणं नाही आयुष्यात. त्यामुळे अजून सुद्धा माणसं आपल्याला आपुलकीने बोलवते. म्हणून माणसानं जनावर हाही तोपर्यंत आपल्याला किंमत कर, जनावर नसल्यास सुद्धा आपल्याला किंमत दिली पाहिजे माणसानं, अशी लोकांनी वागलं पाहिजे.
हम्म बर.
आणि तसा ह्यो नाद चांगला आहे, जर नाव करायचं असलं चांगलं आहे.
हा,
आता आमच्या गावातलं एक सरपंच किंवा काय असेल, एक 4-5 गाव असेल माहीत आहे, पण ह्यो जर नाद केला चांगला तर ते महाराष्ट्रभर नाद होतोय.
आज तुमचं महाराष्ट्रभर नाव केलं तुम्ही संदर्भ.
हां मग तेच की हो, असं होतंय. म्हणजे नाद चांगला आहे, फक्त चांगल्या भावनेनं केला पाहिजे.
बर, आणि आजकालच्या गाड्या बैलगाड्याच्या शर्यती बघायला जात आहे, तुम्ही सांगितलं काय काय बदल, अजून काय सांगाल? आजची स्थिती एकंदरीतच सामाजिक स्थिती, बैलगाड्यातली स्थिती.
आता सगळ्या लोकांची ओढ सगळ्या क्षेत्रापेक्षा बैलगाडी क्षेत्रात झाली. आता बघा 1200-1300 गाड्या येतात, म्हणजे क्षेत्र वाढलंय बैलगाडीचं. फक्त माझी एक इच्छा आहे की एकच मैदान बैलावर नंबर टाकून व्हायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा चांगलं मैदान होणार.
मित्रांनो, पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं आपण कधीतरी मुलाखत पुन्हा एकदा घेऊया. तर बघा मित्रांनो, अपराजित योद्धा सुंदर बैल तर अनेक होतील. बघा बैलाची प्रतिकृती एवढी छान बनवलेली आहे आणि त्या प्रतिकृती शेजारी बसणारे पैलवान शशिकांत चव्हाण जे आहेत, आठवणीत कायम राहणार गौंडवाडीचं सुंदर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत बैलगाड्याचा इतिहास आहे तोपर्यंत नाव राहणार ह्या सुंदरचं.